भवानी माता की जय, भवानी माता की जय, भवानी माता की।
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 19 सप्टेंबर रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाची बक्षिसाची रचना कशी आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. संदीप तात्या चौधरी.
दादा, काय सांगाल, मैदान कशानिमित्त आयोजित केलंय?
हे मैदान आपलं जय भवानी माता नवरात्र उत्सव त्या या देवीच्या यात्रेनिमित्त आम्ही केलेलं आहे.
कितवं पर्व आहे?
हे पहिलंच पर्व केलं आहे.
पहिलं पर्व आहे. आणि मैदान किती तारखेला संपन्न होणार आहे
19 सप्टेंबरला. नाही, फाटी चौधरवाडी.
आणि फाटी कुठली असणार आहे?
आता काय सांगायची गरज नाही ह्या फाटीचं.
बरं, सगळ्या महासंबंध महाराष्ट्राला ही फाटी माहिती आहे.
महाराष्ट्र
तर आता मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगी आता मला आज किंवा उद्या मिळेल, भेटून दुपारपर्यंत.
बरं, <clears throat> संबंधित तहसीलदार प्रांत कार्यालयातील अधिकाऱ्यांकडून या मैदानाची पाहणी करण्यात आली.
हो हो, झालेले.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, 100%.
आता तुम्ही ओपनचं मैदान घेताय, त्यामुळे मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप काय, प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
पहिलं बक्षीस 1,11,000, दुसरं 71,000, तिसरं 51,000, चौथं 31,000, पाचवं 21,000, सहावं 15,000, सातवं 11,000 आणि दहावं आठवं 10,000.
10,000 रुपये. त्याचबरोबर प्रवेश फी किती असणार आहे?
1100 रुपये.
क्वार्टर फायनलची बक्षिसाची रचना कशी असणार आहे दादा?
क्वार्टर फायनलला बी आपण मागल्या मैदानात बघितलं तुम्ही, क्वार्टर फायनल प्रत्येकी 2,000. आता ह्या मैदानाला बी आम्ही 2,000 देणार प्रत्येक गाडीस.
प्रत्येक गाडीस म्हणजे 8 गाड्यांना तुम्ही 2.
8 गाड्यांना 2-2 हजार रुपये.
बरं, का ऑनलाईन मैदानाची नोंद चालू झाली का दादा?
ऑनलाईन मैदानाची नोंद चालू झालेली आहे.
बरं, कशा पद्धतीने महाराष्ट्रातनं तुम्हाला प्रतिसाद भेटतोय?
आता तर आमच्याकडे म्हणजे 40-50 नोंद झालेली आहे.
बर
अजून म्हणजे आता अजून बरेच दिवस एक मोरगावचं मैदान झाल्यानंतर नोंद भरपूर होईल आमच्याकडे.
बर, आणि सध्या परिस्थिती काय, कशा पद्धतीनं आता सध्या इथलं वातावरण आहे, पावसाची काय स्थिती?
अजिबात नाही पावसाची स्थिती बघताय तुम्ही सर्वजण आहे इथं.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
मी महाराष्ट्र सगळ्या बैलगाडी मालकांना सगळ्यांना एकच नम्र आवाहन करतो की तुम्ही नोंद लवकर नोंद करून घ्या. 100% मैदान होणार तर होणार आहे मैदान.
बर, आणि लॉट कधी काढले जातील या मैदानाचे?
लॉट आदल्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता 7:30 7:45ला काढले जाते.
बर, त्याचबरोबर खाली झेंडा पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहेत?
झेंडा पंच बाळासाहेब खोमणे आहेत, आणि त्यांच्या जोडीला आपले पिलू पिलू जावळे.
हां, बिल्लू जावळे. बरं, आणि त्यानंतर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचन मयूर तळेकर आणि प्रवीण गाठे आहेत.
बरं, चालते, धन्यवाद दादा. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
शशांक वसंतराव पवार.
बरं दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदानाची कशी काय तयारी सुरू आहे?
मैदानाची तयारी बऱ्यापैकी पूर्ण झालेली आहे. मैदान पुन्हा एकदा नवीन प्रकारे बनवण्याचं काम चालू आहे आणि हे मैदानाच्या अगोदर आपलं पूर्ण होईल.
तर आता एकूण मैदानामध्ये फाट्या किती दादा?
12 फाटे आहेत आपल्याकडं.
बर.
आपण दोन्ही बाजूने एक एक फाटी सोडतो आणि मधल्या 10 फाट्या आपण वापरतो.
वापरणार आहे.
त्याच्यामुळं बाजूनी उभं राहायला पण जागा मिळते. बॅरिकेड 12 फाट्याच्या बाहेर असते.
बरं, आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात दादा?
10 गट आपल्याला बाहेर पाठीमागे उभं राहण्यासाठी जागा आहे आणि 10 गट उभे राहून सुद्धा खाली पटांगण आपल्याकडे भरपूर आहे.
बरं, त्याचबरोबर बैल पळून आल्यानंतर निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
1000 फूट मोकळी जागा आहे पुढं आणि त्याच्यानंतर पुढं हा माळच आहे, त्यामुळं भरपूर मोठी जागा आहे. त्या थांबायला, बैलांना थांबायला, बाकी विक्रेत्यांना थांबायला, प्रेक्षकांना थांबायला आणि बघायला असं सुंदर मैदान जिल्ह्यामध्ये मिळणार नाही.
बरं, त्याचबरोबर दादा, आता ओपनचं मैदान घेताय, त्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आलाय? किती फुटाचा पल्ला?
पल्ला हा 850 फुटांचा आहे. हा, परफेक्ट परफेक्ट.
परफेक्ट टेपने मोजलेला आहे. ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी ह्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सेवा आहे का?
त्या दिवशी अँब्युलन्स सेवा राहणार आहे. त्या दिवशी वैद्यकीय अधिकारी आपल्याकडे राहणार आहेत. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी टँकर आपण मागवलेले आहे. 2 टँकर इथं आपल्याकडे पिण्याच्या पाण्याचे पण राहणार आहेत.
एकूण मैदानाला किती टक्के बॅरिकेड असणार आहे ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी?
आपण नेहमीच या मैदानाला 70% बॅरिकेडचं कंपल्शन केलेलं आहे.
बर,
70% बॅरिकेड असतं आणि ज्या या ठिकाणी म्हणजे धोकेदायक अशा जागा नाहीयेत आणि जेवढ्या काही जागा आहेत त्या सगळ्या कव्हर केलेल्या असतात.
हा,
त्यामुळं बैलांच्या दृष्टीने हा एकदम सेफ मैदान आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
असं काही नाहीये, मोठी विहीर असं वगैरे कुठं काही नाहीये आणि चुकून खड्डे जे वगैरे असतील ते बुजवले जातात आणि त्याच्यावरती बॅरिकेडिंग केले जातं.
बर, या मैदानात असलेल्या तांत्रिक त्रुटी, अडीअडचणी, अडथळे हे मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी सगळ्या त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
सगळा बंदोबस्त केला जाईल आणि ह्या मैदानाची पाणी PWD कडनं करण्यात आलेली आहे, पोलीस डिपार्टमेंटकडनं काढलेली आहे, तहसील ऑफिसकडून सर्कल साहेबांनी याची पाहणी केलेली आहे आणि हे मैदान आपल्या परिसरामध्ये अत्यंत उत्कृष्ट मैदान म्हणून त्यांनी या मैदानाला श्रेणी दिलेली आहे.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहिल?
निकाली पंच म्हणून यात्रा कमिटी या ठिकाणी राहणार आहे आणि जर का अटीतटीचा सामना झालाच तर आपल्याकडं बारामती तालुका संघटना आहे, बैलगाडा संघटना याचं काम पाहिजे.
बर, त्याचबरोबर दादा खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
पट्टी असणार आहे, खाली पट्टी असणार आहे, कॅमेरा आहे, खाली एक कॅमेरा आहे, वरती निकाली रेषेवरती 2 कॅमेरे आहेत.
बर, त्याचबरोबर तिथं कॅमेरा आहे. मैदानाचं लाईव्ह कोणत्या चॅनलच्या मार्फत केलं जाणार आहे?
शर्यत अड्डा ह्या लाईव्हच्या मार्फत केलेला आहे, त्यांना इंटरनेट कनेक्शन वगैरे इथं पुरवण्यात आलेलं आहे.
आता सध्या प्रतिसाद कसा भेटतोय नोंदीला?
प्रतिसाद चांगला आहे. चौधरवाडीचं मैदान हे महाराष्ट्रामध्ये परदेशातही हे मैदान फेमस आहे आणि चौधरवाडी मैदानावरती रितसर मैदान होतं, हा आमचा इथून मागच्या काळातला ट्रॅक रेकॉर्ड राहिलेला आहे. चांगला रिस्पॉन्स म्हणजे आमच्याकडे 900-900 1000 गाडी सुद्धा या मैदानावरती जुळलेली आहे आणि त्यांना चांगला रिस्पॉन्स, चांगला न्याय आम्ही द्यायचं काम केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच आम्हाला प्रतिसाद चांगला मिळेल आणि मिळतोय.
बरं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भात?
सर्व चालक मालक बैलगाडी शौकीनांना मी विनंती करतो, आवाहन करतो, रितसर मैदान होणारं हे चौधरवाडीचं मैदान आहे, याचं एक नावलौकिक आहे. आपण लवकरात लवकर आपली नोंदणी या ठिकाणी करावी आणि आपल्याला न्याय देण्याचं काम या मैदानावरती केलं जाईल. हे मैदान इथून मागच्या काळातही न्याय देण्यात आलं. इथं कोणीही दावा ठोकून आपलं बक्षीस इथून घेऊन जाऊ शकत नाही, कारण जेव्हा तुम्ही रिझल्ट देता तेव्हाच इथं तुम्हाला बक्षीस मिळतं. ह्या मैदानाचा इथनं मागचा नावलौकिक आहे.
त्यानंतर आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जे खाद्य विक्रेते स्टॉल लावणार आहेत त्यांना काय आव्हान करताल, कोणत्या बाजूला स्टॉल लावायचे?
खाद्य विक्रेत्यांना या मैदानाच्या पूर्वेकडे स्टॉल लावण्यासाठी आपण जागा दिलेली आहे, कारण त्याच्यामुळं ज्या ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात ते डाव्या बाजूला कमी होतात आणि बैलगाडे मालक, चालक, बैल या ठिकाणी सगळे सुरक्षित राहतात. त्यामुळे आपण ती बाजूला एका बाजूला मैदानाची सोय केलेली आहे.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक बाळासाहेब मदने उर्फ आबा. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली?
एकदम उत्कृष्ट पद्धतीने आयोजकांनी मैदानाची तयारी केलेली आहे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
100% पार पडेल.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाईल. आणि ड्रायव्हर 10 गटाचा कालावधी राहील.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा आणि ड्रायव्हरवरती काय कारवाई केली जाईल?
त्याला तालुक्यातला ड्रायव्हर असेल तर त्याला 3 महिने बॅन केला जाईल आणि बाहेरचा ड्रायव्हर असेल त्याला 1 महिना बॅन केला जाईल.
बर, त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
10 गट खाली जाते.
खाली पट्टी आहे तिथं कशी नियमावली असणार आहे आबा?
आता जर म्हणजे जी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची जी नियमावली आहे तीच नियमावली असेल.
आणि ते पायाच्या संदर्भात हवेत होता पाय वगैरे तिथं कसा नियम असणार आहे?
हवेत जरी पाय असला तर ती गाडी बादच दिली जाईल.
बाधत दिली जाईल. त्याचनंतर आबा, लॉबीटचा निर्णय कसा असेल?
जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा जो आहे तोच राहील.
मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबीटचा निर्णय आहे त्याच्यामध्ये लॉबीटचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक जर गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
बाद केली जाईल.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
त्यांचं संगनमत, दोघांचं बैलगाडी मालकाचं संगनमत नाही झालं तर चिठ्ठी टाकून.
आणि जे आपले गट खाली जाण्यासाठी टाइम लिमिट आहे त्या टाइम लिमिटमध्ये गाडी नाही आली तर त्यांना काय सूचना असतील?
ते गाडी मैदानाच्या बाहेरून बाहेरून घ्यायची.
बाहेर न घ्यायची. त्याचबरोबर एखाद्या फायनलमधील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला किंवा बैला संदर्भामध्ये काही गैरकृत्य केलं, मारहाण केली, ही बाब तुमच्या निदर्शनास आली तर फायनलची जी मानकरी असणारी गाडी आहे तिला रोख रकमेचं बक्षीस दिलं जाईल का, ती निकालास पात्र राहील का?
ते निकालास पात्र राहणार नाही आणि त्याला बक्षीस पण दिलं जाणार नाही.
बारामती तालुक्याचे अध्यक्ष या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
सगळ्यांना माहिती आहे, बारामती तालुक्यात चौधरवाडी फाटी म्हणजे एक नंबरची फाटी किंवा इथून मागे इतक्या आमच्या तालुक्यात मैदान झाले, कोणावरही अन्याय केला जात नाही. त्यामुळे सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून आयोजकांना सहकार्य करावे.
चालतंय, धन्यवाद आबा. त्याचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते सुप्रसिद्ध समालोचक प्रवीण घाटे सर आहेत. नमस्ते सर.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, आयोजकांनी तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
बैलगाडी क्षेत्रातील एक पंढरी म्हणून या चौधरवाडी फाटीकडे पाहिलं जातं आणि या मैदानाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर या फाटीचं कौतुक करावं तितकं कमीच आहे, कारण इथून पाठीमागं सुद्धा भरपूर अशी मैदानं या मैदानावरती झाली. बैलांना पाळण्यासाठी सुसज्ज असं हे मैदान आहे. आणि त्याचबरोबर नोंदीच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर येणारे सगळे जे बैलगाडी मालक आहेत त्यांनी लवकरात लवकर गाड्यांची नोंद करून आयोजक कमिटीला सहकार्य करायचे आहे. त्याचबरोबर हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमाला अधीन राहून हे मैदान होणार आहे. तर येत्या 19 तारखेला या मैदानावरती तमाम महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांनी, चालकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं.
धन्यवाद सर.
नमस्कार.
आपलं नाव काय दादा?
दीपक पवार.
बर, काय दादा, कशा पद्धतीने मैदानाची तयारी करण्यात आली आहे?
मैदानाची सर्व प्रकारे तयारी झालेली आहे. परमिशन सुद्धा 1-2 दिवसामध्ये आपल्याला मिळून जाईल. उद्या संध्याकाळपर्यंत परमिशन मिळून जाईल आपल्याला.
बर, काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक?
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालकांना आणि मालकांना आव्हान करतो की ते आपण लवकरात लवकर आपली नोंद करून घ्या.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्कार.